आज मी आणि माझे 3 मित्र आलो आहे महाराष्ट्रातील 2 नंबरच्या सर्वात उंच गडाला भेट देण्यासाठी. उंच, बुलंद, बेलाग असा हा गड सर करणे म्हणजे स्वर्ग सुखाचा जिवंत अनुभवच. गड जेवढा उंच तेवढाच तो आमचे सत्व बघणारा होता. दमछाक करणाऱ्या गडावर जाताना वाटेत पाण्याचे झरे, जंगलातून जाणारी वाट, अंगावर येणारा चढ, अद्भुत असा गडाचा पायरी मार्ग आणि गडावरील शुद्ध पाणी जे आत्म्याला सुद्धा तृप्त करते. या सर्व परिस्थितीसोबत लढत, दमत, थकत, निसर्गाचा आनंद घेत आम्ही पोचलो महाराष्ट्रातील सर्वात उंच 2 नंबरच्या गडावर आणि त्याचे नाव आहे दुर्ग धोडप.
मित्रांनो, आज आपण आलोय Nashik जिल्ह्यातील एक सुंदर अशा गिरिदुर्गाला भेट देण्यासाठी. आणि हा जो गिरिदुर्ग आहे हा महाराष्ट्रातील सर्वात उंच 2 नंबरचा दुर्ग म्हणून याला ओळखलं जातं. आणि ह्याची डोंगर रांग आहे ही सातमाळ. आणि तुम्ही जर आत्ता माझ्या मागं बघत असाल तो मस्त असं महादेवाच्या पिंडीसारखा आपल्याला हा dhodap दुर्ग बघायला मिळतोय. तर आत्ता सकाळचे 8 वाजले ते आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करतोय. गडावर जायला साधारण एक 3-4 तास जाणार आहे आपल्याला, ऊन होणार आहे. तर लवकरात लवकर आपण आपल्या या ट्रेकला सुरुवात करू.
गडाच्या पायथ्याचे गाव म्हणजे हट्टीवाडी. Nashikपासून 2 तासाच्या अंतरावरील धोडांबे गावातून हट्टीवाडी या गावाकडे जाता येते.
तर आज या ट्रेकमध्ये आपले सोबती आहे आपला नेहमीचा ट्रेक पार्टनर जग्या भाई, म्हणजे आपला आचारी. त्याला चहा अजिबात येत नाही तरी आम्ही त्याच्या हातचा चहा पितो. त्यानंतर प्रथमेश आहे, आपली गाडी एकदम व्यवस्थित मस्त चालवतो. आणि आपले ट्रेक लीडर दाद्या भाऊ. तर आता अशी आम्ही चौघजण हा dhodap killa sir करणार आहे आणि त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर जसं जसं आम्ही आता गडाच्या दिशेने पुढे चाललोय तर एक शॉर्ट झालाय मोठा बघा. ह्या सगळ्या माश्या अशा इथं बसायला लागल्या त्या आमच्या अंगावर, काही वरती पण फिरत असतील. ॲक्च्युली या मधमाशा नाही आहे म्हणून थोडं तरी वाचतो आम्ही, पण या माश्या खूप इरिटेड आहे. कानाची तर बोंग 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 आवाज करते ते, माया मागं दिसत असेल. तर अशा घाणेरड्या माश्या प्रचंड असा आम्हाला मानसिक त्रास देते. आमच्या जगात तर एकदम वैतागला आता.
इनोसेंट असून
कानात बिनत जायची, मला बोळा घालायला लागेल कानात.
हट्टीवाडीतून निघालेली पायवाट मळलेली आहे. याच पायवाटेने 15 मिनिटं चालत गेल्यावर हनुमानाचं एक छोटं सुंदर मंदिर आपल्याला बघायला मिळतं.
या मंदिरात दर्शन घेऊन मंदिराच्या समोरूनच एक वाट आपल्याला जंगलात घेऊन जाते. ही जंगलातील वाट प्रचंड अंगावर येणारी होती, त्यामुळे पहिल्या 10 मिनिटांमध्येच दमछाक झाली. थोडी विश्रांती घेऊन पाणी पिऊन एक नवी ऊर्जा साठवून आम्ही पुन्हा गड चढू लागलो आणि पोचलो तळ्यातील गणपती मंदिराजवळ.
प्रचंड असं अंगावर येणारी वाट होती आणि मध्ये मध्ये अजूनही थोडासा जे झरे वगैरे होते त्यांचं पाणी अजून शिल्लक आहे, त्याच्यामुळे वाट थोडीफार घसरडी 2-3 ठिकाणी आहे आणि ती घसरडी वाट चढून झाल्यानंतर आपण अशा ठिकाणी येऊन थांबतो. तर आपल्या पिण्याची पाण्याची सोय होती. या साईडला स्वच्छ सुंदर असं पिण्याचं पाणी इथून डोंगरातून झिरपत येतं खाली आणि समोरच इथं गणपतीरायाचं एक शिल्प सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. 1-1.5 तास आपण खतरनाक उन्हात वरती चढत आलो आणि आपल्याला प्यायचं पाणी भेटलं आणि त्यात अजून एक भारी काम झालं तर इथं मस्त गार एकदम सावली पण भेटली.
पूर्वीच्या काळी चढाईसाठी अवघड असणारा dhodap आता मात्र सोपा झाला होता. त्याचे कारण म्हणजे ही लोखंडी शिडी. शिडी चढून गेल्यावर समोरील दृश्य मन प्रसन्न करणारे होते. एका बाजूला कातळ कडा आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी अशा ह्या वाट्याने आम्ही सावकाश सावकाश पुढे चालत राहिलो.
हट्टी गावातून जो रस्ता वरती आलाय ना हा खतरनाक आहे. अख्खी अंगावर येणारी वाट होती. आता साधारण एक 2-3 तास लागतात किल्ले येण्यासाठी, पण आपण मस्त व्हिडिओ शूट करत आलो आणि कडक असं ऊन आज होतं. पण आता जसं जसं आपण गडाच्या वरच्या भागात आलो तर मस्त हवा सुटली आणि त्याचबरोबर हिरवीगार झाड आज सुद्धा आपल्याला या गडावर बघायला मिळतात. भारी.
शिडीच्या वाटेने सरळ पुढे गेल्यानंतर आपल्या नजरेस पडतो गडाचा उद्ध्वस्त दरवाजा आणि भलाभक्कम एक बुरुज.
तर बहुतेक ह्या ठिकाणी दरवाजा असावा असं वाटतंय, कारण आतमध्ये जर आपण आलो तर इथं पहारेकरांसाठी देवडी जशी सोय असते तशी देवडी असल्यासारखं वाटतंय. आणि आतमध्ये अजून काही इमारतींचे अवशेष सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. पण आता झाडं झुडपं खूप वाढल्यामुळं ते अवशेष आपल्याला काही जास्त तुम्हाला दाखवता येणार नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
दरवाजावरून 10 मिनिटावर अंदाजे 15 ते 20 पायऱ्या आहेत. त्या चढून वर गेल्यावर समोरच फारसी भाषेतील 2 शिलालेख एकाखाली एक असे कोरलेले दिसतात. शिलालेख पाहून 6 ते 7 पायऱ्या चढल्यावर आपण बालेकिल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी येतो.
कोरला अक्षरशः दरवाजा. त्याला किती वेळ लागला त्याला कोरायला. इथे पण काही शिल्प बघायला मिळतात आपल्याला. ही बहुतेक देवळीची जागा असेल ही किंवा ही, हा? आणि पूर्ण अख्खं कोरून कोरून काढलंय सगळं. या तर तुम्ही बघितलं असेल जबरदस्त असा दरवाजा. म्हणजे मी पहिला दरवाजा असा बघितलं की जो पूर्ण पाषाणात कोरून काढलाय. मागं पण दाखव एकदा कसं कोरून केलंय ते. तर आता आपण बऱ्यापैकी गडाच्या माथ्यावर प्रवेश केलाय असं वाटतंय, कारण वरती आता पूर्ण सपाटी आले आणि बाजूलाच आपल्याला अशी तटबंदी दिसते. म्हणजे याचा अर्थ असाच असेल की आपण गडाच्या माथ्यावर पोहोचलो. Dhodap दुर्गावरून पश्चिमेला रावळ्या जावळ्या, मार्कंड्या, सप्तशृंगी हे गड दिसतात. पूर्वेला हंड्या, इखारा हे सुळके आणि कांचना गड दिसतो. दरवाजातून गडावर प्रवेश केल्यानंतर अनेक वास्तू डोळ्यासमोर दिसतात. योग्य वेळी त्यांचे संवर्धन केले असते तर या वास्तू आजही आपला पराक्रम सांगत दिमाखाने उभ्या असत्या. गडावरील या वास्तू पाहून, पाण्याची टाकी पाहून आपण पुढील एक छोटीशी पायवाट पकडून पुढे निघालो. हे वेगळं काहीतरी
हे राहण्यासाठी
नाही
धान्य क्वार्टर आहे का?
बघ ना, ही गुहा ऑलरेडी आहे हा, आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा अजून काहीतरी आहे. सावकाश जा. काय आहे तिथं?
काय नाही, धान्याचं क्वार्टर आहे वाटतं. परत एक खाली तेवढाच खड्डा आहे, एक 7-8 फूट असेल खाली खड्डा,
म्हणजे हा खड्डा आहे आणि एवढाच खड्डा आतमध्ये का ह्याच्या?
आणि याच्या खाली एवढाच खड्डा खाली आहे.
एक मिनिट. तर तुम्ही बघितलं असेल की अशी गुहा आहे आणि प्रथमेशने जसं सांगितले तर बाकीची माहिती तुम्हाला प्रथमेश देईल.
गुफेच्या आत आल्यावर हा आपल्याला चौकोनी आकाराचा एक परत एक टाकं दिसतंय. खोली बघितलं तर एक 7 ते 8 फूट असेल अजून, आणि हे थोडंसं इकडं आतमध्ये आहे. तर हे असं वाटतं की धान्य क्वार्टरच असू शकतं हे तेव्हाचं. हां, आणि जर इकडे बघितलं तर इकडे परत एक हे तुम्ही बघू शकता देवडी टाईप केलेलं आहे बसण्यासाठी.
कातळात कोरलेल्या असंख्य गुहा आपल्याला ह्या गडावर बघायला मिळतात.
त्यामधील सर्वात शेवटची गुहा राहण्यासाठी योग्य आहे. त्याच्या बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाका आहे. त्यातील पाणी पिण्यायोग्य असून थंडगार सुद्धा असते. याच गुहेमध्ये देवीची एक मूर्ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते.
तर तुम्ही बघितलं असेल, येताना आपण कातळात खोदलेल्या खूप साऱ्या गुहा, पाण्याची टाकी बघितली. आत्ता तसंच एक दिसतंय आपल्याला, पण आतमध्ये देवीचं मंदिर आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया की नेमकं कोणत्या देवीचं मंदिर आहे.
गुहेतील देवीचे आणि बाहेरील शिवलिंगाचे दर्शन घेऊन आम्ही सरळ चालत पुढे आलो आणि येऊन पोचलो धोडप किल्ल्याच्या सुप्रसिद्ध कातळात असलेल्या नैसर्गिक खाचेच्या वरच्या बाजूला.
तर हा समोर दिसतोय हा dhodap killa आहे आणि ही माची अशी, आणि याच्या समोर इथं अशी दरी आहे आणि समोर एक सुळका आहे. ही दरी साधारण एक 70-80 फूट तरी खोल असू शकते.
सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे जमिनीतून बाहेर आलेल्या लावारसामुळे झालेली आहे. या लावारसाचे थर थंड होताना अनेक वैशिष्ट्यपूर्ण रचना आकार तयार होत असतात. त्यापैकी एक रचना म्हणजे डाईक. डाईक म्हणजे लावारसाच्या विशिष्ट प्रकारच्या साठवणीमुळे व थंड होण्यामुळे बेसाल खडकाची तयार झालेली भिंत. ही रचना आपल्याला धोडप किल्ल्यावर पाहायला मिळते.
आत्ता आपला पूर्ण dhodap killa बघून झालेला आहे. काही झाडं झुडपं वाढल्यामुळे काही अवशेष किंवा काही गुफा आपल्याला बघायला मिळाल्या नाही. कदाचित झाडं कमी झाल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळू शकतात. तर अशा या धोडपगडाची सुंदर अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आता वेळ आली होती धोडप दुर्गाला निरोप द्यायची. असंख्य आठवणी साठून आम्ही गड उतार करण्यास सुरुवात केली.